पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आरग गावातील राष्ट्रवादीचे माजी सरपंच SR Bapu Patil यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वात जनसुराज्य पक्षाला अच्छे दिन. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज तालुक्यातील नाराज झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाची वाट धरली आहे. यामुळे जनसुराज्य पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढत चालली आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार तयारी सुरू केल्याने पक्षबांधणी जोरात तयारी सुरू केली आहे. आज SR Bapu Patil यांच्यासह माजी व्हाईस चेअरमन अरुण कवाळे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील शिंदेवाडी, उद्योजक सचिन पवार, समित पाटील, सुधाकर खोत, अक्षय पाटील, आनंदराव पाटील, सचिन मगदूम, अक्षय पाटील, नितीन पाटील, म्हाळू कोरबो, विश्वजित पाटील यांनी जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, वडीचे माजी उपसरपंच राजू वजीर, उपमहापौर आनंद देवमाने, रमेश नाईक, पिंटू गौड, अनिल देवकाते पंच उपस्थित होते. माजी सरपंच SR बापू यांनी शासकीय कमिटीवर पद देऊन न्याय देणार असे आश्वासन समितदादा कदम यांनी यावेळी दिले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.